तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही. की पहिल्या अर्ध्या तासामध्ये जर ती केस दाखल झाली नाही ना तर तर तीन तासात nitesh rane तुमच्या police स्टेशन मध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा. लावायची. आणि मग सगळा ते काय ह्युमन राईट बीट गेल्यानंतर मग ती काय केस दाखल करायची. इकडच्या police खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे devendra fadnavis साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही. कारण आमच्या हिंदुत्वात कोणीही वाकड्या नजरेने पाहायचं नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही माझ्या भगिनींचा केस अगर पुढच्या पुढच्या वेळी अगर police स्टेशन मध्ये आलं आणि ती पहिल्या अर्ध्या तासामध्ये जर ती केस दाखल झाली नाही ना तर तीन तासात nitesh rane तुमच्या police स्टेशन मध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, सोडणार नाही. हे कोणाला काही धमकी देत बसत नाही.